मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhan हिला ओळखलं जातं. Tejashree Pradhan आपल्यांना नुकताच प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ताच्या भूमिकेत दिसलेली, पण तिने काही कारणास्तव प्रेमाची गोष्ट या मालिकेला रामराम ठोकलेला आहे. त्यानंतर तेजश्रीचे चाहते ती पुन्हा केव्हा कोणत्या प्रोजेक्टच्या माध्यमातून भेटीला येणार असा प्रश्न त्यांना पडलेला. तर या दरम्यानच तेजश्रीचा एका लोकप्रिय अभिनेत्यासोबतचा फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेला तेजश्रीने रामराम ठोकल्यानंतर मालिकेचे प्रेक्षक खूपच नाराज झालेले. तर या दरम्यानच तेजश्रीचा एक फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. या फोटोमध्ये तिच्यासोबत मराठी मालिकेंमधला प्रसिद्ध अभिनेता इंद्रनील कामत हा दिसत आहे. तसेच या फोटोमध्ये त्याने राहुल या नावाचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे तेजश्री व इंद्रनील यांची नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे का असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. परंतु याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. तेजश्री व इंद्रनील यांची मालिका येणार आहे की चित्रपट की ते सहज भेटलेले आहेत याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. दरम्यान इंद्रनील कामत हा लवकरच झापूक झुपूक या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री व इंद्रनील यांची जोडी एकत्र पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.